हात घेतलाय गळ्यात पोरीचा. तर काय आता बहीण भावाची भांडण झालेत म्हणून का नाही नंदनी? काय करता, सुट्टीची घरी असली की पोराशी उद्योग करतात. तर आपला मटेरियल एवढा आहे तर जाईल आता हे पॅकिंग करून चाललाय. तर असं झाकून पाकून ठेवायचं बघा सगळं. बाजरीचे खारवडे हे एवढे राहिलेत, पण आता ती त्यांनी पळी मागितल्या चकलेत. काय लसूण जिरी, लसूण नका टाकू म्हणले, फक्त जिरी आणि तीळ टाकून द्या चकल्या. ज्याच्या तशा पद्धतीने करावं लागतं आता. तर ए उठा तुम्ही दोघी तिघी बी तिथून, चला आता पापडत. त्यांचे आले घरी कोण म्हणून त्यांना बोलवले म्हणून ते गेलेत. आता ह्या दोघी आत पापड लाटतात म्हणून म्हणलं चला. त्यांना पीठ चिचून दिलं एक गोळा, अजून काय एवढा निम्मा चिचून द्यायचा आहे. आता त्या 5 मिनिटात येते म्हणल्या, म्हणलं दळावर. उद्या हे खारवडे करायचे बाजरीचे, म्हणून दळतोय. बाजरी उन्हात टाकलेली अजून आणायला सांगा त्यांना येताना.
बरं बरं.
फोन करा उषाताई. याला लय बारीक दळावं लागतं माहिती का बाजरीच्या खारवड्याला, नाही तर जर मोठं जर दळलं ना तर मग ती हे होतं, बाजरी फुगली की त्या शेवग्यात गुंतती, त्यामुळे बारीक फिरवावं लागतं. आणि जात भारी आहे का नाही, नवीन आणलंय छोटं चुटुकलं, म्हणजे एका बाई दोन बाया गुतत होत्या पहिल्या, आता एक बाई दळू शकते, पण ज्वारीला नाही दळू शकत, ज्वारीला दोघी दोघी लागतेतच आहे का नाही आणि ताई?
हम्म.
असं बारीक दळावं लागतं बघा. आणि त्या जवळ येऊन दाखवा त्यांना बारीक दळलेलं.